कारण जी काँग्रेस विभागीय बैठक आहे त्या बैठकीमध्ये जी केली आहे गोष्ट आहे काही राजकारणाची पुरची नाही आणि जी स्वतःला प्रदेश पालिकेवरची देश आहे त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं की त्यांना दशोभारी व्हावं मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो पण आम्ही कधीही आमची आमची वैचारिकांची ही खाली न जाऊ देता वैचारिक मांड आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे ज्यांची वक्तव्य ही व्यक्तिगत द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि त्याला म्हणू आपण चीफ पॉप्युलरिटी मिळवण्याकरता करता असा प्रयत्न केलेला आहे आणि संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या तयारची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणपूर्ती बैठक आर्यंत होती असा खरा प्रश्न मी आणि मला वाटतं की ज्या पक्षाने विरोधी पक्ष ज्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर लग्न होती महाराष्ट्राचे अध्यक्ष फारच प्रभूंची उंचीचे निघाले म्हणा त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड आणि मराठवाडा स्वतंत्र झाला म्हणजे तुम्हाला अपेक्षा म्हणाले की तुम्ही ज्या दिवशी भाजपने प्रवेश केला त्यानंतर मराठवाडा मला त्यांना आठवणी करून द्यायची खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं अतिशय मनाचा घरीपणा आहे सैनिकांचं बलिदान राज्याला किंवा मराठवाड्याला बोलिदान स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी लढश होत असेल तर मग हा स्वातंत्र्यचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल आणि मला मुद्दाम पटोलेंना आठवण करून की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलं तो दिवस काय समजा साखोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य म्हणायचं का नंतर भाजप पुन्हा काँग्रेसमध्ये आला पुन्हा साकोली भारत गेलं का म्हणजे आपण काय बोलतो आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला आणि तुमचा जो राजकीय प्रवास आहे तर त्याला काय म्हणायचं सगळा अमित देशमुख यांनी तुमच्यावर टीका केली अशोक पद्धती झाल्या आणि बसच अमित देशमुखांना अजून बराच अनुभव घ्यायचा आहे अजूनही वयाने कमी आहेत सुद्धा त्यांची वैचारिक जी काही त्यांनी अजून त्यांना ते परिपक्वता आलेली नाही आहे मला वाटतं त्यांच्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर द्यावं असं मला वाटतं सर दुसरा एक प्रश्न असा आहे की मराठा जे आंदोलन ते सातत्याने आता नेत्यानं आणवतात म्हणजे राज ठाकरेंच्या समोरची घोषणा झाली आणि शरद पवारांचा होण्याचा आता आहे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला देखील अनेक वेळा गोष्टी करा मग टार्गेट आहेत का आणि त्याकडे टार्गेटचा विषय नाही आहे भावना आहेत समाजाच्या त्या भावनेचं मी आदर करतो आणि मी मराठा टार्गेटाविषयी सरकारने शिंदे सरकारने जे जे केलेलं आहे ते स्पष्टीकरण दिल्यानंतर लोकांचं बऱ्याच अंशी समाधान होतं असं अनुभव आहे जे आठ टक्के आरक्षण लागू झालेलं आहे कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत नोकऱ्या त्याच्यामध्ये आठ प्रमाण नोकऱ्या अगोदर लोक आहेत पोलीस विभागामध्ये एम एस सी बीमध्ये नोकऱ्या मिळत आहेत कुठली सर्टिफिकेट्स मिळत आहेत बऱ्याच अंशी हा विषय नाही लागतो जे काही उर्वरित विषय आहेत त्याचे पाठपुरावा नक्की करतो तुमच्या कारखान्यातला एक विषय वाहतूक जो खर्च आहे तो एकशे तीस रुपयांपर्यंत काढायला असा अर्थ नाही असं बघा दहावीस म्हणजे तक्रार करणार तक्रार कोणी करून द्या आपल्याला कल्पना आहे की मजुरीचे रेट जे वाहतूक तोडणी वाहतुकीचे की जे खर्चच वाहतो शरद पवार समिती राज्य नाही मधल्या काळ चौतीस टक्के वाढ दिली आहे हा काय आम्ही निर्णय घेतला साखर संघाच्या पवार समितीच्या रिक्षन जे होतात ते राज्यामध्ये लागू होतात आणि ते लागू झाल्याप्रमाणे कोडली खर्च हा चौतीस टक्केने वाढलेला आहे काय पॉवर सर